कारण ह्या जनधन खात्याने एवढी क्रांती केली. मोरे साहेब, आपल्या नाबार्डचे डीडीएम आपल्या गावाला आज उपस्थित आहे आपले प्रमुख अतिथी म्हणून, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. तुम्हाला एक सांगू का, हा जो कार्यक्रम इथं होतोय ना, बऱ्याच लोकांना प्रश्न पडला ही कोणती बँक आली बाबा की गावात कीर्तनाचे कार्यक्रम ठेवायला लागली. तुम्हाला एक सांगून जाऊ का, महाराष्ट्रात नाही तर जगाच्या पाठीवर जर कीर्तन सेवेचं आयोजन करणारी कोणती बँक असेल तर ती एकमेव फक्त महाराष्ट्र ग्रामीण बँकच असू शकते, त्याच्याशिवाय दुसरी बँक असू शकत. पण चांगलं काहीतरी काम करणार असेल तर ते नक्कीच मी अभिमानानं सांगू शकतो की ती आमची महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे की गावोगाव असे कीर्तन सेवेचे कार्यक्रम आयोजित करून त्या माध्यमातून ते वित्तीय साक्षरता लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आपण जेव्हा हे फायनान्शियल इन्क्लुजनचे कार्यक्रम आरबीआयच्या लेवलला, नाबार्डच्या लेवलला जेव्हा राबवतो ना साहेब, तर ते पोहोचतात, सोशल मीडियावर जातात, जे लिहिणारे वाचणारे त्यांच्यापर्यंत पोहोचतात, वाद नाही, पोहोचतात ते जाहिरातीच्या माध्यमातून घरोघरी पोहोचतात. पण तळागाळापर्यंत, गावातल्या न शिकलेल्या एखाद्या आमच्या आजीपर्यंत जर आर्थिक साक्षरता पोहोचवण्यासाठी छोटं का होईना कोणी एक पाऊल उचललं असेल तर ते फक्त आणि फक्त महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं उचललंय. आणि त्या निमित्तानं आजची कीर्तन सेवा आहे. ग्रा- ही महाराष्ट्र ग्रामीण बँकेची नाळ जोडलेली आहे गावातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत, आणि याच्याविषयी आम्हाला खात्री आहे म्हणून एवढं ठासून.